नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या YouTube चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस हा जो पेपर झाला याच्यामधील अर्थशास्त्र जे प्रश्न जे होते त्याच्यावर आपण संपूर्ण विश्लेषण आपण करणार आहोत. करेक्ट उत्तर कोणतं आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन देखील काय आहे हे देखील आपण इथं समजून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत जर बघायला गेलं तर पंधरा प्रश्न विचारले गेले होते economics सेक्शनवर आणि त्या पंधरा पैकी जवळपास पाच प्रश्न तर फक्त अनालिटिकल होते. म्हणजे एकंदरीत जर मी टफनेसची लेवल जर तिथं म्हणू इच्छितो तर मध्यम ते अवघड या कॅटेगरीमधला हे प्रश्न तिथं विचारले गेले होते. म्हणजे तुम्हाला थोडं फॅक्च्युअल नॉलेज आणि बेसिक कन्सेप्ट तुमचे क्लिअर असायला पाहिजे असा एकंदरीत अंदाज तिथे आपण बांधू शकतो. तर चला तर सुरुवात करूया. तर पहिला जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो तो एकदम क्लिअर प्रश्न आहे, त्यामध्ये तुम्हाला फॅक्च्युअल थोडी माहिती असायला पाहिजे. सातव्या पंचवार्षिक योजनेत सर्वाधिक वाटा कोणाला दिला गेला होता? म्हणजे तुम्हाला विचारलं आहे की सेक्टर वाईज जे अलोकेशन होतं त्या सेक्टरमध्ये कोणत्या सेक्टरला सर्वात जास्त फंडिंग सातव्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, सातवी वर्ष पंचवार्षिक योजना एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कार्यकाळात तिथे इम्प्लिमेंट करण्यात आली होती. त्यावेळेस भारताचे जे प्रधानमंत्री होते ते राजीव गांधी हे होते. तर तेव्हा सर्वात जास्त अलोकेशन जे झालं होतं ते झालं होतं ऊर्जा क्षेत्राला. तर जवळपास अठ्ठावीस टक्के जे अलोकेशन आहे ते ऊर्जा क्षेत्राला झालं होतं आणि दुसऱ्या क्रमांकावर जे होतं ते ॲग्रिकल्चर सेक्टर होतं, त्याला जवळपास बावीस टक्के अलोकेशन करण्यात आलं होतं. म्हणजे छत्तीसव्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे ऊर्जा क्षेत्र तीन. त्यानंतर पुढील प्रश्न बघूया. आता सदतीसवा जो प्रश्न आहे हा थोडा फॅक्च्युअल प्रश्न आहे आणि तुम्हाला डेफिनेशन्स माहित पाहिजे. यामध्ये तुम्हाला सापेक्ष दारिद्र्य पुढील कोणत्या घटकांवर अवलंबून असतं असं विचारलेलं आहे आणि तुम्हाला चार स्टेटमेंट दिलेले आहे. तर सापेक्ष दारिद्र्य म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, यालाच इंग्रजीमध्ये रिलेटिव्ह पॉवर्टी म्हणतात. बघा, पॉवर्टीच्या विविध ज्या परिभाषा आहेत त्या तुम्हाला माहित असायला पाहिजे. एक तर ॲब्सोल्यूट पॉवर्टी असते आणि दुसरं असते सापेक्ष दारिद्र्य किंवा त्यालाच आपण रिलेटिव्ह पॉवर्टी देखील म्हणतो. आता रिलेटिव्ह म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या कंपॅरिझन मध्ये जेव्हा करताना आपण जी पॉवर्टीची परिभाषा तिथं डिफाईन करतो त्याला रिलेटिव्ह पॉवर्टी म्हणतात. तर पहिलं स्टेटमेंट बघा, मानवी शरीराला दररोज उष्मांकांची गरज असते म्हणजे कॅलरीज इंटेक. तर विद्यार्थी मित्रांनो हे नाही आहे, याच्यावर जी पॉवर्टीची परिभाषा आहे ती डिफाईन होते, रिलेटिव्ह पॉवर्टी डिफाईन होत नाही. दुसरं, मूलभूत गरजा भागविण्यासाठी उत्पन्नाची गरज आहे, तर हे नॉर्मल पॉवर्टीची डेफिनेशन आहे, रिलेटिव्ह पॉवर्टीची नाही. तिसरं काय, दोन उत्पन्न गटाची तुलना करून अल्प उत्पन्न गट दारिद्र्यात येतो. तर म्हणजे काय, मी तुम्हाला म्हटलं रिलेटिव्ह म्हणजे काय की दुसऱ्याच्या कंपॅरिझन मध्ये, तर याचा करेक्ट आन्सर विद्यार्थी मित्रांनो सी आहे. आणि डी काय आहे, आवश्यक गरजा भागवताना येण्यासारखी परिस्थिती म्हणजे दारिद्र्य होय. आता ही दारिद्र्याची डेफिनेशन आहे पण हे रिलेटिव्ह पॉवर्टीची नाही आहे. तर ए, बी आणि डी हे चुकीचे स्टेटमेंट आहे आणि याचा करेक्ट आन्सर आहे सी, दोन उत्पन्न गटाची तुलना करून अल्प उत्पन्न गट दारिद्र्यात येतो. बेसिकली हे रिलेटिव्ह पॉवर्टी हे देशामध्ये असलेली इन्कम इनइक्वलिटी ही दर्शवते, म्हणजे करेक्ट आन्सर सी आहे पहिलावाला. त्यानंतरचा पुढील प्रश्न बघूया. सोपा प्रश्न आहे, ऊर्जेच्या निर्मितीमध्ये पर्यावरणाच्या ऱ्हासापेक्षा या विकासाला जास्त प्राधान्य दिले जाते. याचा करेक्ट आन्सर आहे ह्युमन, मानवी ऊर्जेच्या निर्मितीमध्ये पर्यावरणाच्या ऱ्हासापेक्षा मानवी विकासाला जास्त प्राधान्य दिले जातं. आता यालाच टेक्निकल भाषेमध्ये अँथ्रोपोसेंट्रिसिझम म्हणतात. अँथ्रोपोसेंट्रिसिझम म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, की मानवाच्या अवतीभोवती मानवाचं जीवन सुकर बनवायला ज्या काही गोष्टी आहेत त्यालाच म्हणतात अँथ्रोपोसेंट्रिसिझम. ते इथं पर्यावरणाचं जरी नुकसान होत असेल तरी मानवाला आजच्या डे टू डे लाईफसाठी वीज आवश्यक आहे आणि त्यामध्ये जास्त करून आपली जी वीज आहे ती नॉन रिन्युएबल सोर्सेस पासून जनरेट होते, म्हणजे कोळसा वगैरे याच्या माध्यमातून, तर ते करणं आवश्यक आहे. म्हणून मानवी विकासाला जास्त प्राधान्य दिला जातो पर्यावरणाच्या ऱ्हासापेक्षा. तर अडतीसव्याचं करेक्ट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो पहिलं. त्यानंतर एकोणचाळीसवा प्रश्न आपण बघूया. भारतीय समस्यांचा अभ्यास करण्यासाठी सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये डॉक्टर आबिद हुसेन यांच्या अध्यक्षतेखाली कोणती समिती स्थापन करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आबिद हुसेन यांच्या अध्यक्षतेखाली लघु उद्योग रिलेटेड समिती स्थापन करण्यात आली होती. आता या लघु उद्योग म्हणजे काय, याला स्मॉल स्केल इंडस्ट्रीज देखील म्हणतात. तर या आधी स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये काही विशिष्ट प्रोडक्ट्स फक्त स्मॉल स्केल इंडस्ट्रीज मधूनच त्याचं प्रोडक्शन व्हायला पाहिजे अशा प्रकारची पॉलिसी होती, यालाच म्हणतात रिझर्वेशन पॉलिसी. तर जेव्हा ही आबिद हुसेन कमिटी कमिटीची स्थापना करण्यात आली तेव्हा यांनी रिकमेंड केलं होतं की अशा प्रकारचं जे काही सरकारचं धोरण आहे की काही विशिष्ट प्रोडक्ट फक्त आणि फक्त स्मॉल स्केल इंडस्ट्रीजनी तिथं बनवल्या पाहिजे, हे धोरण चुकीचं आहे आणि त्यांनी स्क्रॅप करायला लावलं होतं. तर याचा एकोणचाळीस व्याचं करेक्ट उत्तर आहे चार. त्यानंतर चाळीसवा प्रश्न बघूया. आता हा थोडा कॉम्प्लेक्स प्रश्न आहे आणि थोडा आपण म्हणू शकतो की अनालिटिकल प्रश्न आहे. गुन्नर मिर्डल यांच्या मते आर्थिक विकासात सरकारची भूमिका पुढील प्रमाणे असावी. आता बघा याच्यामध्ये गुन्नर मिर्डल यांचं जे एक थेरी असेल त्या थेरी वेगळी आणि तुम्हाला प्रश्न काय विचारला, तुम्हाला प्रश्न विचारलाय की सरकारची भूमिका कशी असायला पाहिजे, म्हणजे जी थेरी त्यांनी सांगितली असेल त्यांनी त्याच्यामध्ये सरकारच्या रिलेटेड काही रोल सांगितलाय त्याच्यावर तुम्हाला उत्तर तिथं काढायचं आहे. आता पहिलं स्टेटमेंट काय, प्रतिसारक परिणाम निष्प्रभ करून विस्तारक परिणाम प्रभावी करणे. आता यालाच म्हणतात इंग्रजीमध्ये effecting the spread effect by neutralising backward effect. आता हे बघा विद्यार्थी मित्रांनो की गुन्नर मिर्डल यांची थेरी काय होती, हे बी आणि जे सी स्टेटमेंट आहे हे दोन स्टेटमेंट, तर ही त्यांची थेरी होती. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय neutralising spread effect by effecting the backward effect. आता यांनी म्हटलेलं आहे स्प्रेड इफेक्ट काय असतो, तर बेसिकली जर उदाहरण द्यायला गेलं तर दिल्ली आपली कॅपिटल आहे, दिल्लीमध्ये इंडस्ट्रीज खूप जास्त प्रमाणात आहे. आता याच्यामध्ये काय होतं की दिल्लीचा विकास खूप जास्त होतोय, म्हणजे दिल्लीचा विकास होतोय, दिल्ली सगळ्या इंडस्ट्रीज दिल्लीमध्ये जात आहे, तर एक प्रकारे त्याला म्हणतो स्प्रेड इफेक्ट. पण दिल्लीच्या अवतीभोवती असलेले जे राज्य आहे जसं उत्तर प्रदेश झालं, पंजाब झालं, हरियाणा झालं, या राज्यांचा तेवढा करून विकास होत नाही, म्हणजे हे अजून बॅकवर्डच राहत आहे. तर हे झालं यांच्यावर होतो जो होणारा इम्पॅक्ट आहे त्याला म्हणतात विद्यार्थी मित्रांनो बॅकवर्ड इफेक्ट. तर एकंदरीत हा जो स्प्रेड इफेक्ट आहे हा स्प्रेड इफेक्ट फक्त दिल्लीपुरता मर्यादित असतो आणि त्याच्या अवतीभोवतीचे रिजन डेव्हलप होत नाही, म्हणजे ते बॅकवर्डच राहतात. तर याला म्हणतात neutralising spread effect by effecting the backward effect. तर याच्या थेरीमध्ये असं म्हटलेलं आहे. आणि दुसरं effecting spread effect and backward effect, म्हणजे असंही होतं की सोबतच एका ठिकाणी स्प्रेड इफेक्ट देखील होऊ शकतो आणि त्याचा परिणाम बॅकवर्ड इफेक्टवरही होऊ शकतो. म्हणजे उदाहरण द्यायला गेलं तर मुंबई शहर आहे विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहराच्या अवतीभोवतीचे जे त्याला लागून असलेले भाग आहे यांचा विकास झालेला आहे, याला म्हणतात स्प्रेड इफेक्ट. म्हणजे जेव्हा एक शहर विकसित होतं त्याच्या अवतीभोवतीचा परिसर देखील त्याच्यात विकास होतो. पण मुंबईचे जे थोडे दूरवर लागून क्षेत्र आहे जसं नाशिक म्हणा, कोकणचा भाग म्हणा, हा तेवढा विकास विकसित झालेला नाही आहे. म्हणजे काय की बॅकवर्ड इफेक्ट आणि स्प्रेड इफेक्ट सोबतच एक्झिस्ट करू शकतात. तर हा याच्या पॉलिसीमध्ये आहे. तर गुन्नर मिर्डल हे जे होते विद्यार्थी मित्रांनो हे एक लेफ्टिस्ट होते, तर यांच्या मते सरकारचा हस्तक्षेप तिथं असायला पाहिजे. तर कशा पद्धतीनं? तर effecting the spread effect by neutralizing backward effect. म्हणजे याचं करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो जे आहे ते ए आहे. तर याच्यामध्ये त्यांनी काय, आता सरकारचा रोल कसा असला पाहिजे? तर सरकारचा रोल असा असला पाहिजे की जास्त करून जे विकास आहे तो विकास संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार व्हावा. म्हणजे effecting the spread effect. Spread effect म्हणजे पॉझिटिव्ह वेने घेतला जातो की विकासाची परिभाषा, विकासाचा लाभ सगळ्या भागांना झाला पाहिजे देशाच्या. जसं आता फक्त दिल्ली, मुंबई, चेन्नई हे काही जे मेट्रोपोलिस आहे हेच डेव्हलप झालेले आहे, पण उर्वरित भारताचा भाग विकसित झालेला नाही आहे. तर सरकारनं ही जी विकासाची सीमा आहे ही संपूर्ण भारतामध्ये त्याला प्रसार केला पाहिजे. म्हणजे effecting the spread effect by neutralizing the backward effect, की जे काही बॅकवर्ड रिजन आहे त्यांचाही विकास विकास व्हायला पाहिजे आणि बॅकवर्ड रिजन सुद्धा पुढे आले पाहिजे आणि डेव्हलप झाले पाहिजे. तर म्हणून याचं करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो आम्ही जे डिसाईड केलेले आहे that is one. तर चाळीसव्याचं उत्तर एक आहे. त्याच्यानंतर एक्केचाळीसवा प्रश्न, अगेन हा थोडा कॉम्प्लिकेटेड म्हणू शकतो आपण प्रश्न. तर स्त्रियांच्या शिक्षणामुळे प्रजनन क्षमता कमी होते कारण, आता म्हणजे स्त्रिया एज्युकेटेड झाल्या तर त्याच्यामुळे फर्टिलिटी रेट कमी होतो, त्याचं कारण काय दिलं आहे? तर चार स्टेटमेंट आहे. पहिलं, शिक्षणामुळे स्त्रियांच्या कामाच्या संधी सुधारतात. विद्यार्थी मित्रांनो हे बघा थोडा अनालिटिकल प्रश्न आहे, म्हणजे economics चे जास्त करून प्रश्न जे आयोगानं विचारलेले आहे युपीएससी आधारित आपण म्हणू शकतो. तर शिक्षणामुळे स्त्रियांच्या कामाच्या संधी सुधारतात हे बरोबर आहे, कारण महिलांना शिक्षण मिळाल्यामुळे त्या बाहेर जाऊन जॉब करू शकतात आणि जॉब करून पैसे कमवू शकतात. पण जर त्यांचं शिक्षण झालेलं नसेल तर त्या जॉब करू शकत नाही. म्हणजे एक प्रकारे म्हणू शकतो की त्या जास्त करून तिथं फर्टिलिटी त्यांची जास्त राहायचे चान्सेस जास्त असतात. पण जर ते एज्युकेटेड आहे तर बाहेर जाऊन जॉब करू शकतात. पण जर त्यांनी मुलाला जन्म दिला तर काय असतो, अपॉर्च्युनिटी कॉस्ट लूज करावी लागते, कारण त्यांना तेवढाच वेळ जॉब न करता आपल्या पोरांना सांभाळावं लागतं, तर त्यांचा लॉस तिथं होतो. म्हणून जनरली महिला ज्या शिक्षित असतात त्या बाहेर बाहेर जाऊन जॉब करायला प्रेफरन्स देतात. म्हणजे पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. दुसरं, शिक्षित स्त्रियांना स्वतःच्या मुलांनी शिक्षित व्हावं वाटतं. आता विद्यार्थी मित्रांनो हे बघा, दुसरं स्टेटमेंट चुकीचं आहे. त्याचं कारण असं आहे, अशिक्षित आणि शिक्षित दोन्ही महिलांना असं वाटतं की त्यांचे जे मुलं आहेत ते शिक्षित व्हायला पाहिजे. तर याच्यामध्ये याच्यामुळे विशेष करून अशी प्रजनन क्षमता कमी करण्यासाठी हे ही गोष्ट काही कारणीभूत आहे नाही, म्हणजे बी चुकीचं आहे. आता पर्याय उत्तरे बघा, जिथे जिथं बी असेल ते एलिमिनेट करून टाका. तर पहिलं ऑप्शन ते कट होतं आणि तिसरं ऑप्शन कट होतं, म्हणजे उत्तर जे आहे ते दुसरं किंवा चार, दोन किंवा चार पैकी एक उत्तर राहील विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये सी कॉमन आहे म्हणजे सी करेक्ट आहे. शिक्षण आणि साक्षरता स्त्रियांना गर्भनिरोधक विषयी अधिक ग्रहणक्षम बनवते, म्हणजे ज्या शिक्षित स्त्री असतात त्यांना कॉन्ट्रासेप्टिव्ह ज्या आहेत त्यांच्याबद्दल जास्त माहिती असेल आणि म्हणून आणि त्याच्यामुळे देखील प्रजनन क्षमता कमी होते. तर तिसरं स्टेटमेंट हंड्रेड पर्सेंट करेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि चौथं बघा, स्त्रियांची आर्थिक स्थिती सुधारते. आता वास्तविकता थोडं इनडायरेक्ट पद्धतीनं जर आपण बघितलं तर ज्या शिक्षित महिला असतात विद्यार्थी मित्रांनो त्या बाहेर जाऊन जॉब करू शकतात. बाहेर जाऊन जॉब करून आल्या म्हणजे काय, त्या पैसा कमवून आल्या म्हणजे त्यांची आर्थिक स्थिती सुधारून आली आहे. आणि त्या काय करतात, त्यांचा जो समाजातला आवाज असतो किंवा फॅमिलीमधले डिसिजन मेकिंग जेव्हा येतं तेव्हा त्यांची सुद्धा त्यांचा सुद्धा आवाज इथं ऐकल्या जातो. म्हणजे फॅमिली प्लॅनिंग करताना महिलांचा तिथं, शिक्षित महिलांचा गोष्टी किंवा शिक्षित महिलांचा आवाज तिथं ऐकला जातो. म्हणजे डी देखील करेक्ट आहे. आता करेक्ट स्टेटमेंट किती आहे, ए, सी आणि डी. पण ए, सी आणि डी एका जागेवर नाही विद्यार्थी मित्रांनो. आता फक्त सी आणि सी आणि डी, तर ऑप्शनच्या ह्याच्यात बघितलं तर याचं करेक्ट उत्तर चार आहे. ठीक आहे, एक्केचाळीस करेक्ट उत्तर चार आहे. त्यानंतर बेचाळीसवा प्रश्न थोडा बघूया विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये दृष्टिकोन नियोजन म्हणजे काय? ठीक आहे, याला पर्स्पेक्टिव्ह प्लॅनिंग म्हणतात. तर प्लॅनिंगचे विविध प्रकार जे आहे ते तुमच्या पुस्तकात दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. हा देखील एक डायरेक्ट प्रश्न म्हणू शकतो आणि एक सोपा प्रश्न म्हणू शकतो. तर पर्स्पेक्टिव्ह प्लॅन म्हणजे काय? तर वीस ते पंचवीस वर्षासाठी दीर्घकालीन नियोजन, हे चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये दुसरं स्टेटमेंट बघा, दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे. दीर्घकालीन लक्ष पंधरा, वीस किंवा पंचवीस वर्षाच्या कालावधीसाठी आगाऊ ठरवणे, म्हणजे ऑलरेडी ऍडव्हान्स मध्ये प्लॅनिंग केल्या जाते, एक तर पंधरा वर्षासाठी किंवा वीस किंवा पंचवीस वर्षासाठी. दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता ए जिथे जिथे आहे ते, ते कापू, ते काढून टाका. सेकंड मध्ये आहे ए आणि तिसऱ्यामध्ये, म्हणजे करेक्ट उत्तर एक किंवा चार पैकी राहणार आहे. तर बी तर करेक्ट आहेच. ठीक आहे, आता याच्यामध्ये सी स्टेटमेंट काय आहे? पंधरा ते वीस वर्षाच्या संपूर्ण कालावधीसाठी एक योजना लागू केली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो हे, हे साफ चुकीचं स्टेटमेंट आहे. एकच योजना लागू केली जात नाही. हा जो मोठा प्लॅन असतो पंधरा वर्षाचा, वीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा, याला टप्प्यामध्ये याची विभाजनी करण्यात येते. ठीक आहे, चौथं स्टेटमेंट काय आहे? व्यापक उद्दिष्टे आणि लक्ष एक किंवा दोन वर्षात साध्य करणे हा त्याचा टार्गेट असतो. तर एक किंवा दोन नाही विद्यार्थी मित्रांनो, हे जे मोठे प्लॅन असतात हे जवळपास चार ते सहा वर्षाच्या प्लॅनमध्ये तिथं डिवाइड केले जातात आणि त्यांना इम्प्लिमेंट केलं जातं. तर म्हणजे काय, डी स्टेटमेंट देखील चुकीचं आहे. तर करेक्ट स्टेटमेंट फक्त एकच आहे, ते म्हणजे बी. तर याचं करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो बेचाळीसव्याचं एक आहे. ठीक आहे, त्यानंतर आता हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो हा सुद्धा फार सोपा प्रश्न आहे आणि तुमच्या पुस्तकामध्ये याच्याबद्दल देखील माहिती दिलेली आहे. Food security includes following stages किंवा अन्न सुरक्षामध्ये खालील अवस्थांचा समावेश होतो. आता स्टेजेस म्हटलेले आहे तुम्हाला, तर या स्टेजेसमध्ये सगळ्या ज्या स्टेज स्टेजेस इथं मेन्शन केल्या त्या बरोबर आहे. पहिली स्टेज काय? सर्वांना पर्याप्त मात्रेत अन्नधान्य उपलब्ध होणे, सर्वांना अन्नधान्य व डाळी पर्याप्त मात्रेत उपलब्ध होणे, सर्वांना अन्नधान्य, डाळी, दूध आणि भाजीपाला पर्याप्त मात्रेत उपलब्ध होणे, त्यानंतर अन्नधान्य, डाळी, दुधाचे पदार्थ, भाजीपाला, फळे, मांस, मासे इत्यादी पर्याप्त मात्रेत उपलब्ध होणे. तर विद्यार्थी मित्रांनो याचं करेक्ट उत्तर चार आहे, म्हणजे त्रेचाळीस व्याचं करेक्ट आन्सर आहे फोर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो चौवेचाळीसवा जो प्रश्न आहे हा बघा, हा थोडा आता अनालिटिकल प्रश्न आहे. अर्थशास्त्र हे कुबेराची पूजा करणारे शास्त्र आहे अशी टीका कोणी केली आहे? म्हणजे कोणत्या जे इकॉनॉमिस्ट आहे यांनी ही टीका केलेली आहे? तर पहिला ऑप्शन रिकार्डो व माल्थस, दुसरं किन्स व कार्ल मार्क्स, तिसरं कार्लाइन व रस्किन, चौथं चेंबरलिन व रॉबिन्स. विद्यार्थी मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे तीन. आता अर्थशास्त्र हे कुबेराची पूजा आहे असं का बरं म्हटलं होतं यांनी? कारण अर्थशास्त्राची जी परिभाषा ॲडम स्मिथ यांना दिली होती त्याच्यावर त्याच्या त्याच्यावर जास्त करून पगडा जो होता होता तो पैशाचा पगडा होता, म्हणजे पैशाला जास्त महत्व देण्यात आलं होतं मानवापेक्षा. तर मटेरियल आस्पेक्ट ऑफ लाईफ म्हणा किंवा जनरेशन ऑफ वेल्थ या गोष्टींना जास्त महत्व दिलं गेलं होतं, म्हणून त्याला अर्थशास्त्र हे कुबेराची पूजा करणारे शास्त्र आहे अशी टीका कार्लाईल व रस्किन यांनी केली होती. तर करेक्ट आन्सर तीन. त्यानंतर पंचेचाळीसवा प्रश्न अगेन सोपा प्रश्न, खूप फॅक्च्युअल प्रश्न आहे. भारतातील बाल लिंग गुणोत्तराच्या अंतिम सुधारित आकडेवारीनुसार मुलींच्या संरक्षण व सबलीकरणासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाला केव्हा सुरुवात करण्यात आली होती? विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे तीन, बावीस जानेवारी दोन हजार पंधराला आपले भारताचे प्रधानमंत्री यांनी पानिपत हरियाणा इथे ही योजनेचा शुभारंभ केलेला होता. त्यानंतर छेचाळीसवा प्रश्न, आता हा थोडा प्रश्न कॉम्प्लिकेटेड आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण या संदर्भात माहिती कोणत्याच पुस्तकात तुम्हाला दिलेली नाही आहे. बाराव्या पंचवार्षिक योजनेच्या उद्दिष्टांमध्ये किंमत वाढीचा दर, ज्याला इन्फ्लेशन रेट म्हणतात, किती टक्के स्थिर ठेवणे आवश्यक होते? तर विद्यार्थी मित्रांनो, जे सोर्सेस आम्ही बघितले आहेत त्या सोर्सेस मधून दोन ऑप्शन्स इथे येऊ शकतात, एक तर पहिलं वाला किंवा तिसरं वाला. पण दोन पुस्तकांमध्ये जास्त करून आम्हाला तिसरं वाला जे ऑप्शन आहे ते करेक्ट दिसलं, पण पहिलं किंवा तिसऱ्यापैकी असू शकतं. हा थोडा एक म्हणू शकतो कन्फ्युजिंग प्रश्न आहे, तर याचं उत्तर आम्ही वन ऑर थ्री हे सांगतोय. ठीक आहे. त्यानंतर सत्तेचाळीसवा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आता हा हा सुद्धा थोडा अनालिटिकल प्रश्न आहे. हिगिन्स यांच्या मते लोकसंख्येत होणारी वाढ ही खालीलपैकी तुम्हाला स्टेटमेंट दिलेले आहे की या स्टेटमेंटपैकी कोणते स्टेटमेंट बरोबर आहे. पहिलं स्टेटमेंट आहे विद्यार्थी मित्रांनो, विकसित देशात स्वयंप्रेरित गुंतवणुकीला प्रेरक ठरू शकते. दुसरं आहे अविकसित देशात प्रेरक गुंतवणुकीला प्रेरक ठरू शकते. आता हे बघा, a motivator for autonomous investment in developed countries, हे हिगिन्स जे होते यांनी पॉप्युलेशन ग्रोथ संदर्भात हे दोन विधानं केलेले आणि ए आणि बी हे दोन्ही विधानं तिथं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता पहिलं विधान काय आहे, a motivator for autonomous investment in developed countries. ठीक आहे. आता ऑटोनॉमस इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, की जेव्हाही कोणता इन्व्हेस्टर एखाद्या देशामध्ये इन्व्हेस्ट करतो तर त्या देशामधले सरकारी धोरण कसे आहे त्याच्या आधारावर तो तिथे इन्व्हेस्टमेंट करतो, ना की त्या देशातील लोकसंख्या किती कमवती आहे किंवा कशा पद्धतीचं त्यांचा इन्कम आहे, या सगळ्या गोष्टी काहीच पाहिल्या जात नाही. म्हणजे a motivator for autonomous investment in developed countries हे बरोबर आहे. आणि दुसरं जे स्टेटमेंट आहे a motivator for induce investment. Induce investment म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, की जेव्हा कोणता इन्व्हेस्टर दुसऱ्या देशात जर इन्व्हेस्ट करायचा विचार करत असेल तर तो आधी विचार करतो की तिथली लोकसंख्या किती आहे, तिथे लोक लोकसंख्येचं इन्कम जे आहे ते वाढत आहे का, जर वाढत असेल तर तो तिथे इन्व्हेस्टमेंट अजून वाढवेल, जर कमी होत असेल तर तो तिथून आपली इन्व्हेस्टमेंट काढून टाकेल. अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटला इंड्यूस इन्व्हेस्टमेंट म्हणतात आणि हे जास्त करून अंडर डेव्हलप कंट्रीजमध्ये होते. तर याचं करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो ए आणि बी आहे, म्हणजे पहिलं. तर सत्तेचाळीस जे करेक्ट उत्तर आहे ते एक आहे. ठीक आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीसवा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अगेन हा थेरॉटिकल प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला पॉवर्टी गॅप इंडेक्स हा निर्देशांक खालीलपैकी कोणत्या कारणासाठी काढला जातो असे गौरव दत्त व मार्टिन रॅव्हलिन यांनी सांगितलं. तर याचा करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो तीन आहे, दारिद्र्य दूर करण्याकरता दरडोई उत्पन्नात किती वाढ करावी लागेल याच्यासाठी. ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, पॉवर्टी गॅप इंडेक्स काय असतो, तर जनरली तुम्हाला माहित असेल पॉवर्टी लाईन किंवा गरिबी रेखा माहित असेल तर जास्त करून आपण जी पॉवर्टी काढतो की देशामध्ये किती लोक गरीब आहेत, तर पॉवर्टी लाईनच्या खाली जे काही लोक असतात ते गरीब तिथं कन्सिडर करण्यात येतात. पण पॉवर्टी गॅप इंडेक्स काय सांगतो की त्या गरिबी रेखेपासून किती खोलवर लोक अजून गरीब आहेत हे आपल्याला ऍक्च्युअल कुठून कळतं, पॉवर्टी गॅप इंडेक्स मधून कळतं. तर याच्यावर गौरव दत्त व मार्टिन रॅव्हेलिनी यांनी सांगितलंय की हा पॉवर्टी गॅप इंडेक्स कशासाठी काढला जातो? दारिद्र्य दूर करण्याकरिता किती दरडोई उत्पन्नात किती वाढ करावी लागेल हे आपल्याला पॉवर्टी गॅप इंडेक्स सांगतो. तर याचं करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो आहे तीन, म्हणजे अठ्ठेचाळीसव्याचं तिसरं. त्यानंतर एकोणपन्नासवा जो प्रश्न आहे अगेन सोपा प्रश्न आहे. ज्या समाजात उत्पन्न वितरणामध्ये आत्यंतिक डॅश असते तेथे मूठभर व्यक्तीजवळ अमाप पैसा असतो. आता विषमता याचा आहे म्हणजे असिमेट्री. ज्या समाजात उत्पन्न वितरणामध्ये अत्यंतिक विषमता असते तेथे मूठभर व्यक्तीजवळ अमाप पैसा असतो. इक्वेलिटी नाही राहू शकत, डेफिशियन्सी नाही राहू शकत, अबंडन्स तर नाही राहू शकत. ठीक आहे, तर याचं करेक्ट उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो असिमेट्री म्हणजे विषमता. त्यानंतर पन्नास आणि शेवटला प्रश्न जो economics आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या तोही सुद्धा फॅक्च्युअल प्रश्न आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कायदा कोणत्या वर्षीमध्ये करण्यात आला होता? तर एकोणीसशे बावन्न मध्ये हा कायदा करण्यात आला होता. म्हणजे पन्नासव्याचं जे करेक्ट उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ते दोन आहे. ठीक आहे, आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी काय असतो? तर रिटायरमेंट झाल्यानंतर जो आपल्याला एक पैसा मिळतो त्यालाच तो कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या मार्फत इथं महिन्याच्या सॅलरीमधून काढण्यात येतो. तर याच्यामध्ये इक्वल कॉन्ट्रीब्युशन जो एम्प्लॉई असतो तो करतो आणि एम्प्लॉयर जो असतो तो देखील इक्वल कॉन्ट्रीब्युशन तिथं करतो. आणि हा पैसा स्पेसिफिक एम्प्लॉईला कधी मिळतो? त्याच्या रिटायरमेंट नंतर हा पैसा त्याला देण्यात येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण economics चे जे पंधरा प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षेत तिथं विचारले गेले होते त्याचा आपण सखोल विश्लेषण केलं आहे उत्तरांसोबत. तुम्हाला जर कोणत्याही प्रश्नावर काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तिथं तुमचं उत्तर किंवा तुमचा प्रश्न तिथं लिहू शकता, त्याचं उत्तर आम्ही द्यायचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने आपण economics चे प्रश्न समजून घेतलेले आहेत. लवकरात लवकर आमच्या अकॅडमीच्या मार्फत बाकीच्या टॉपिक्सवर देखील आन्सर की ज्या आहे त्या प्रोव्हाइड करण्यात येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.